नमस्कार मंडळी, मी Diksha Shirke आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. आज व्हिडिओ करण्याचं कारण की काल काय शॉपिंग केलं आहे ती दाखवूयात म्हणून. जसं की मी त्या दिवशी म्हटले, डेली व्लॉग करणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण डेली व्लॉग केले तरच आपण सगळ्यांच्या लक्षात राहतो आणि तरच ह्या सगळ्या व्यवस्थित चलता. तर म्हटलं आज मी काल काय शॉपिंग केलं आहे ती दाखवूयात म्हणून आजचा ह्यो व्लॉग करते आहे. आणि ह्याच्यात थोडासा ॲड पण हा, त्या दिवशी आम्ही जेव्हा अठ्ठावीस एकोणतीस डिसेंबरला समजा वगैरे मध्येच आम्ही आणि एकदा गेलेलो, सहज गेलेलो तिकडे, काय असता क्रिसमसचा कसा असता त्या बघण्यासाठी गेलेलो. आणि तेव्हा सेल दिसलेलं तिकडे, म्हणून आम्ही तिकडे थोडीशी शॉपिंग केली. तिकडे थोडीशी म्हणजे अगदीच थोडीशी केलेली. सो त्यासुद्धा मी आज तुमका दाखवीन. पण मी काल ओल्ड नेव्हीत काय शॉपिंग केली ती सांगते. सगळ्यात पहिला तर ओल्ड नेव्हीत मी शॉपिंग केलं त्याचे एकोणचाळीस डॉलरची शॉपिंग झाली. आणि त्याचे जे पहिले प्राईज होते त्याच्या हिशोबाने नंतर मग त्या डिस्काउंट मिळून, आधीच त्या क्लिअरन्समधला होता त्याच्यावर आणि थर्टी पर्सेंट डिस्काउंट होता. ह्या असं सगळं करत करत थोडासा डिस्काउंटमधला घेतला. जी काही शॉपिंग केली आहे ती दाखवते. हा एक नॉर्मल टी शर्ट घेतला आहे हा, कारण असंच आम्ही जे पटकन बाहेर काहीतरी जात असतो रेग्युलरसाठी, म्हणजे वॉलमार्ट म्हणा किंवा पटेलला म्हणा, तर तेव्हा असे टी शर्ट्स वगैरे यूज होतात. आणि ह्या क्लिअरन्समध्येच होता पाच डॉलराक आणि त्या त्याच्यापेक्षाही आणखीन नंतर कमी पडला हा. त्यानंतर ह्या एक शर्ट मला आवडला. माझ्याकडे ॲक्च्युली शर्ट्स नव्हती, तर त्यातला मी ह्या एक शर्ट घेतला आहे. आणि ह्याचे स्लीव्ज ते त्यांका पुढे काही बटन वगैरे नाही आहे, सो ह्या कुर्त्यासारख्या थोडासा ते स्लीव्ज आहेत. पण हा शर्ट सो ह्या सुद्धा ऑफरमध्ये होता सहा डॉलराक आणि त्याच्यापेक्षाही आणखीन कमी पडला. हा I think काहीतरी तीन डॉलराक वगैरे पडला हा. ह्याच्यावर काहीतरी एक्स्ट्रा ऑफर होती. त्याच्यानंतर ह्या एक ह्यो ह्यो एक टॉप हा, ह्यो खरं तर खूप छान हा. ह्याच्या हाताकडे इकडे इलास्टिक सारख्या फिटिंगवाला हा, म्हणजे ॲक्च्युली हा पूर्ण लोकरीचो जी बारीक लोकर येतात त्याचा हा, आणि स्टिच केलेला हा, पण जास्त तर ह्या विणल्यासारख्याचा. हेच अगदीच बारीक दोरो हा, ह्या लोकरीचाच हा, कारण घातल्यानंतर मी घालून बघितले, काल ट्राय केलं तर ह्या बऱ्यापैकी गरम गरम वाटता. आणि ह्या होता बारा डॉलराक, सो ह्या सुद्धा आणखीन कमी पडला, कारण बरेचसे कपडे जे असतात त्याच्यावर तीस टक्के आणि एक्स्ट्रा डिस्काउंट होता क्लिअरन्समधले असून सुद्धा. आणि क्लिअरन्समधले हे असे ऑरेंज लेबल असतात ना, ऑरेंज कलरची, ते क्लिअरन्सवाले असतात, वरती क्लिअरन्स असा लिहिलेलंही असतात, दाखवीन नंतर. ह्यो एक मी वन पीस घेतलं हे आठ डॉलरचो.
मग ॲक्च्युली असं काहीतरी ना थर्टी फर्स्टला हवा होता घालण्यासाठी, पण आम्ही थर्टी फर्स्टला खंय जावकच नाही, कारण घरात मी थोडंसं डेकोरेशन केलेला, ता दाखवूक नव्हते, नंतर दाखवीन. तर त्याच्यापैकी काही मका असे वन पीस एक दोन मिळाले. मी वॉलमार्टला मध्ये एक वन पीस बघितलेले, पण त्या दिवशी मी घेऊक नाही आणि तो चौदा डॉलराक होतो. तर माझं असं झालं की नाही नंतर येईन तेव्हा घेईन असं म्हटलेलं आहे. पण नंतर जेव्हा आम्ही गेलो वॉलमार्टला तेव्हा तो तिकडे नव्हतोच. म्हणजे ज्या दिवशी आम्ही आणि काहीतरी गेलो, I think बर्लिंग्टनला गेलेलो, तर तिकडे गेलेले असताना आम्ही रिटर्न येताना वॉलमार्टला गेलेलो सामान घ्यायचं होता म्हणून. तर तेव्हा येताना बघितलं तर तिकडे तो वन पीस नव्हतोच, पण ठीक आहे, तेव्हा तो चौदा डॉलरचं घेऊचं लागलं असतं. तर त्याच्यापेक्षा हे आत्ता माका दोन तीन ऑफरमध्ये मिळाले. सो ह्यो असा आठ डॉलरचा आणि ह्यो खूप छान हा वेल्वेट हा आणि खूप छान फिटिंगला वगैरे ह्या ह्यो ॲक्च्युली खूप व्यवस्थित फिटिंगला, पण तो स्ट्रेचेबल पण हा, त्यामुळे तो एक्स्ट्रा साईजला सुद्धा जाऊ शकता. त्याच्यानंतर आणखीन एक मला जीन्सवालो मिळालो आणि इकडे थंडीत जीन्सचे वगैरे वन पीस घालणं खरंच खूप छान असता, because इकडे थंडी लागणार नाही. आणि हे खूप छान हा, सिम्पल हा, पण घातल्यानंतर छान वाटलो. मी तिकडे सुद्धा ट्राय केलेले होता की नाही हा बघूचा लागता, किंवा आज जाऊन चेक केले की काय खंय लागत नाही ना. तर ह्याचं जो स्लीव्ज होते एका बटन हा, आणि ह्यो माका वन पीस चौदा डॉलराक पडलेलो. आणि एक सगळ्यात लास्ट वालो हा जो खरंच माका, आणि मी तशा टाईपचं बघितलेलं ॲक्च्युली ग्रे कलरचं वॉल वॉलमार्टला बघितलेलं आहे, जो थोडंसं शायनी होतो, पण तो तर गेलो, पण त्याच्यानंतर देवान काहीतरी छान मिळात म्हणून ठेवलेलं कदाचित माका. सो ह्यो एक खूप छान हा, बोट नाही का, आणि स्लीव्ज पण थोडे लांब थ्री फोर्थ स्लीव्ज असत, हे दोन कोपऱ्यापर्यंत येतात आणि मागून हे थोडंसं थोडीशी डिझाईन आहे का, पण हो छान हा, माका आवडलो आणि ह्याच्यात सगळ्यात बेस्ट ह्योच हा. सो ह्यो बऱ्यापैकी बरो मिळालो, सो म्हाका जास्त आवडलो त्या सगळ्यांपेक्षा. आणि आता जसं बघितलं आम्ही ओल्ड नेव्हीत तर गेलोच, पण त्याच्यानंतर सुद्धा आणखीन काही शॉपमध्ये गेलो. ती सगळ्यात पहिली म्हणजे ही चॉकलेट्स, आणि ही अजून पॅकिंग त्याचं खोलूक नाही हा, त्यांनी त्यांनी आतमध्ये ते क्लिप मारून दिला ना. सो ही बॅग पुन्हा यूज पण होतली, म्हणजे ते असे बॅग्स म्हणजे यूज पण करू शकतो आणि अजून कोणाला गिफ्ट काय करूचं असत तर त्याच्यात यूज होताला. तर ती चॉकलेट्स घेतलेली. आणि मी घेतलेले रिबॉकचे शूज, कारण म्हाका तिकडेच फक्त आवडले, बाकी ठिकाणी म्हाका काय नाही आवडत. आणि हे मी दाखवले पण आहे माझ्या त्या व्हिडिओत, जेव्हा रिबॉकमध्ये आम्ही एंट्री केली तेव्हाच बाहेर स्टँडला लावलेले होते, त्यात हो होतो. आणि हे म्हाका आवडलो आणि त्यात माझी साईज पण मिळाली, सो मी घेतलाय. आणि राजने पण घेतला, राजने सुद्धा घेतलाय, पण राजने असिस्ट घेतलाय. आणि हे त्याचे शूज असत.
तर ह्या सगळा झाला आमचा रँथमवाला शॉपिंग. आणि राजने नॉटिकामध्ये एक एका टी शर्ट घेतला, तर एका आवडला. त्याका ॲक्च्युली दोन आवडली, पण दुसऱ्यात साईज मिळत नव्हती. सगळे एक्सेल वगैरे साईज होते आणि ते काय एस किंवा एम साईज लागता, तर त्यातली कोणतीच साईज नव्हती. सो एकच टी शर्ट फक्त त्यांनी घेतलं आणि एक शूजचं पेअर घेतलं, that's it. आणि जसं की मी म्हटलंय, आम्ही थर्टी फर्स्ट डिसेंबरच्या आधी एकदा शॉपिंग करून गेलेलो. तर आम्ही मेसीमध्ये गेलेलो, कारण तिकडे सेल चालू होतो. तर तिकडे काही माका शूज आवडले, तिकडे काही सँडल्स मी घेतले. त्याच्यापैकी ह्या एका, कारण अशा टाईपचा माका इंडियात हवा होता पण नाही मिळाला. आणि ह्या इकडे ज्या प्राईजला माका मिळाला त्या हिशोबाने इंडियात खूप महाग होता, त्यामुळे मी ह्या इकडे घेतले हे. आणि ह्याची छोटीशीच हिल हा, जास्त नाही हा, पण माका ते पेन्सिल हिल काय म्हणतात त्या फारसा नाही आवडणार. त्याच्याऐवजी मग प्लॅटफॉर्म हिल्स किंवा हे असेवाले हिल्स आवडतात, ज्यामुळे खंय चला काय टेन्शन नसता. सो हे घेतलंय. आणि दोन शूज घेतले जे आता स्नो पडायला लागल्यानंतर खंय कधी जाऊ फिरायला जायचो काही प्लॅन झालो किंवा बाहेर जरी आम्ही गेलो तरी म्हाका कम्फर्टेबल त्याच्यासाठी त्या स्नोसाठी शूज नव्हते, कारण बऱ्यापैकी स्नो पडता, म्हणजे पाय रुततील एवढं स्नो पडता आणि त्याच्यासाठी जे माझ्याकडे असत ते शूज त्या उपयोगाचे नाही होत जे घेतले होते किंवा आत्ता पण मी रिबॉकमध्ये घेतलेले ते शूज त्याच्या यूजवाले नाही होत. त्यामुळे मी ह्यावेळेस दोन शूज घेतलेले आणि त्यातही ते ऑफरमध्ये मिळाले, त्यामुळे मी ते दोन शूज घेतले. सो हे अशा पद्धतीचे दोन शूज घेतले. एक म्हणजे काय म्हणतात स्लिप इनवाले कसे असतात आपले शूज तशा टाईपचे आहे का, काही नॉट्स वगैरे नाही आहेत, इकडे खराब नाही होता. इंडियात गेल्यानंतर काय होतं मला माहीत नाही. आणि ह्या पण थोडासा तसाच हा, म्हणजे सुळसुळीत असा हा कापडवरचा, आणि हे का थोडासा पाठून फरचा कापड असतात तसा हा, आणि हे का नॉट्स असतात. पण हे दोन्ही एक ऑफरमध्ये होते. हे चोवीस डॉलरावर हे वाले लेद वेल्वेटवाले जे असतात ते चोवीस डॉलरचे आहेत आणि हे दुसरेवाले जे असतात ते सतरा डॉलरचे आहेत. आणि सगळ्यात स्वस्त मला मिळाले ते म्हणजे हे सँडल्स जे नऊ डॉलराक म्हाका मिळाले. सो सगळ्यात स्वस्त हे आहेत. इकडे हे अशा टाईपच्या चपला ना खूप स्वस्त मिळतं, शूज वगैरेच खूप महाग मिळतं. तर ही अशी होती माझी कालची आणि थर्टी फर्स्टच्या आधीची शॉपिंग. सो इतक्याच. बाकी आम्ही फिरलो खूप, पण फारसा काही आवडाक नव्हता, त्यामुळे मी फारसे काही व्हिडिओ पण नाही करू, कारण थंडी तर भयंकर वाढलेली त्याच्यानंतर, म्हणजे तोंडातून नुसता तोंड उघडला तरी तोंडातून वाफ येत होते, बोलण्याची गरजच नव्हती. त्यामुळे मग लवकर लवकर आम्ही आमचा आटोपला. पण तरी आमका खूप उशीर झालेला. आम्ही दुपारी एक वाजता काहीतरी आम्ही इकडनं घरातून निघालेलो आणि संध्याकाळी सात वाजता आम्ही घराकडे येलो. सो तिकडे गेल्यानंतर ना वेळ अजिबात पूर्ण नाही, खूप वेळ तिकडे जाता आपलं.
तर तिकडे गेल्यानंतर खरं तर सकाळी जायचं आणि संध्याकाळी यायचं ह्याच प्लॅनिंग करूचा लागता. पण त्या दिवशी बरा की आम्ही तिघा जण गेलेलो आणि आमच्याबरोबर जे विजयदादा होते ते सुद्धा बरे होते, त्यामुळे तेही त्यांका काय हव्या ते सुद्धा बघत होते, आमका काय हव्या आम्ही बघत होतो. त्यांनी पण फारसा काही योग नाही, सो त्यांनी सुद्धा नुसती फक्त चॉकलेट्स घेतलं नाही आणि ते इले. तर ही सगळी होती आमची ओल्ड नेव्हीची शॉपिंग. आता संध्याकाळी काय बेत असा तो मी तुमच्याबरोबर शेअर करेन. खरं तर सकाळी मी जेव्हा शॉपिंग दाखवलं त्याच्यानंतर म्हटलेलं की संध्याकाळी काय करते आता दाखवते म्हणून, पण आत्ता राज इलो आणि त्याच्यानंतर त्यांनी पॉडकास्ट चालू केलेला आणि त्या गडबड मी व्हिडिओ करू विसरले. पण मी असं काही स्पेशल जेवण करूक नव्हते, नॉर्मल डाळ भात आणि घेवड्याची भाजी या, त्याच्यावर मी फक्त लोणचा घेतला आहे. त्यामुळे असं काही नव्हतं की वेगळं काहीतरी केलं आणि दाखवत नाही, पण मी उद्या काहीतरी छानसं करून दाखवते. I hope तुमका आवडत. तर आताचा व्लॉग मी इकडेच थांबवत आहे. तर आजच्या पुरता एवढाच, भेटूयात उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, कारण मग पॉडकास्ट कंटिन्यू करूचा.